पालकमंत्री सुरेश खाडे, गोपीचंद पडळकर, सुधीर गाडगीळ यांना धोक्याची घंटा, जत भाजप सेफ झोनमध्ये. भाजप आमदारांनी आपल्या मतदारसंघाकडे लक्ष द्यावे असेच या निकालावरून समजते. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची समीकरणं बदलणार आहेत. महाराष्ट्रासोबतच सांगली शहर आणि जिल्ह्याची सुद्धा राजकीय समीकरणं बदलणार यात कोणती शंका नाही. लोकसभेचा हा निकाल अनेक दिग्गज नेत्यांसाठी मोठा धक्का मानला जातोय. सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेस बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी सुमारे 1 लाख मताधिक्याने भाजपचे संजय काका पाटील यांचा पराभव केला. एकूणच सांगली लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाची आकडेवारी पाहिली असता भाजपच्या आमदारांसाठी ही निश्चितच धोक्याची घंटा मानली जाते. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठं मताधिक्य दिलं होतं. जतमध्ये भाजपला 7,000चं मताधिक्य मिळालंय. त्यामुळं विधानसभा निवडणुकीचं स्वप्न असलेल्या नेत्यांना ही सुखदच बातमी असणार आहे. जत भाजप सेफ झोनमध्ये असल्याचं बोललं जातं, परंतु पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडून पक्षाचा अपेक्षाभंग झाला असून मिरजमधून 25,000 मतं लीड विशाल पाटील यांना मिळाल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीत खाडे यांची अडचण होण्याची शक्यता आहे. सांगली मतदारसंघातून यापूर्वी भाजपला किमान 20,000पेक्षा अधिक मताधिक्य मिळायचं, परंतु यावेळी उलट पक्षाला 20,000 मतं कमी मिळाली आहेत. ही आकडेवारी पाहता विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार आहे. भाजपचे स्टार प्रचारक विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मतदारसंघातून तर सर्वात मोठी अडचण असून या मतदारसंघात विशाल पाटील यांना किमान 17,000पर्यंत मताधिक्य मिळालंय. हे आमदार पडळकर यांच्यासाठी भविष्यात अडचण वाढणारी लीड म्हणावी लागेल. तसंच 2019ला खानापूर आटपाडी मतदारसंघातून 78,000चे मतं आमदार गोपीचंद पडळकर यांना मिळाली होती. त्यामुळं या निवडणुकीत खानापूर आटपाडी मतदारसंघातून 50,000 इतका लीड मिळण्याची अपेक्षा होती, परंतु 2019चे पडळकर यांना मिळालेले 78,000 मतं गेली कुठे याची उलटसुलट चर्चा सध्या राजकीय वर्तुळात झाली आहे. आमदार पडळकर यांनी मतदारसंघाकडे लक्ष द्यावं लागणार आहे. हे निकाल यांच्यासाठी डोकेदुखी ठरणारी आहे.